प्रेक्षक नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सध्या महाराष्ट्रात जनसंवाद यात्रा काढली आहे. सध्या अजित पवार हे विदर्भ दौऱ्यावर असून आज एकतीस ऑगस्टला ते काटोलमध्ये दाखल झाले. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विधानसभा मतदारसंघात अजित पवार मेळावा घेणार आहेत. बाईक रॅलीच्या माध्यमातून अजित पवार काटोलमध्ये शक्ती प्रदर्शन करणार असून या दरम्यान नागपूरमध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना अजित पवारांना तानाजी सावंत यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल विचारणा केली असता ते म्हणाले की कोणी काही बोलल्याने माझ्या अंगाला भोकं पडत नाही, कोणी काहीही टीका केली तरी मला काही बोलायचं नाही, मला माझं काम करायचं आहे, मी कामाचा माणूस आहे आणि अर्थसंकल्पातून सर्व समाजाला जनतेला चांगलं देण्याचं काम केलं आहे, असं अजित पवार यावेळी म्हणाले.
तानाजी सावंत गण गण गणेश गणेश गणेश
मला बाकीचं काही बोलायचं नाही, मला माझ्यापुरतं बोला. ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भोकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे. आणि आज चांगल्या योजना अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्व जाती धर्माच्या समाजाला देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. ते सांगण्याचं काम आमचं चालू आहे.
दादा, तुम्ही कोणावर टीका करत नाही दादा, पण तुमच्यावर गणेश हाके यांनी टीका केली आहे.
भाजप प्रवक्ते भाजप प्रवक्ते गणेश भाजप प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे की राष्ट्रवादी भाजप प्रवक्ते गणेश हाके बोलले आहे की राष्ट्रवादी सोबत युती ही दुर्दैवी आहे.
काय ठीक आहे ना, ते आम्ही चर्चा केलेली आहे. हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, ह्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे. धन्यवाद.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.